मिरजेत भरधाव वाहनावरील ताबा सुटल्याने एक जागीच ठार, तीन जखमी, वाहनाचा चक्काचूर. मिरज SANGLI रस्त्यावर मध्यरात्रीच्या सुमारास वंटमुरे कॉर्नरजवळ चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकी वाहनावरील चालकाचा ताबा सुटल्याने हा भीषण प्रकार अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये वाहनचालक विश्वजित दिलीप नाईक, वय वर्षे 21, राहणार डीमार्ट पाठीमागे SANGLI हा जागीच ठार झाला आहे. तर वाहनातून प्रवास करणारे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. चारचाकी वाहनाच्या आडवे कुत्रे आल्याने वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटले. भरधाव वाहन रोडच्या कडेला असलेल्या जाहिराती बोर्डचे लोखंडी अँगलला धडकून चक्काचूर झाले आहे. ह्या अपघाताचा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झालेला आहे. या घटनेची माहिती महात्मा गांधी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाला मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली होती. वाहनातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून महात्मा गांधी पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.